फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वतःला पूर्णपणे त्याच्या नावे करून दिलं होतं जणू तिने. तिच्या श्वासात, तिच्या मनात फक्त आणि फक्त तिचा अनिल होता आणि तिथे ते पाण्याने तुडुंब भरलेले डोळे वारंवार त्याला हेच सांगत आले होते. त्याला तरी कुठे तिला स्वतःपासून दूर ठेवायचं होतं, पण त्याला तिचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून द्यायचं होतं. ज्या लोकांनी तिच्या अस्तित्वाला नाकारलं होतं त्या सगळ्या समाजाला दाखवून द्यायचं होतं की त्याची बायको, त्याची दामिनी काय चीज आहे. ज्यांनी ज्यांनी तिला पावलोपावली हिनवलं होतं त्या सगळ्यांना तिच्यापुढे झुकवायला लावणार होता तो. स्वतःला शपथ घातली होती त्याने आणि ती पूर्ण करणारच होता तो कोणत्याही परिस्थितीत. मग भले त्यासाठी त्याला कितीही त्रास सहन करावा लागला तरीही चालेल. अर्धा पाऊण तासाने तो घरात येतो तर 4 वाजून गेलेले असतात आणि सगळेजण व्हरांड्यात बसून चहा घेत असतात. तो पण येऊन अक्षयचा फोन त्याच्या हातात देतो. Thanks बाबा. हलकेच त्याच्या छातीवर हात मारत तो त्याला बोलतो आणि तो पण खुर्चीवर जाऊन बसतो. सगळेच त्याच्याकडे बघत होते. लगेचच कळून येत होतं की किती रडला आहे चेहरा. चेहरा पूर्ण उतरला होता बिचाऱ्याचा. राधाकृष्णाचं प्रेम कसं होतं याचं जित्तं जागतं उदाहरण आपलं अनिल आणि दामिनी आहेत. किती निस्वार्थ प्रेम करतात ते दोघे एकमेकांवर. काका अनिलचा पडलेला चेहरा बघत बोलतात. खरंच दिसतं तसं असतं होतं की राधेच्या भेटीसाठी व्याकुळ झालेला कृष्णच जणू त्यांच्यासमोर बसला आहे. नाही हो, ही दोघं तर अगदी शिवपार्वतीसारखे आहेत. बघा ना, महादेव त्यांनी त्याच्या प्रेमाची जशी वाट बघितली होती, अनिल पण तशीच त्याच्या प्रेमाची, त्याच्या दामिनीची जीव तोडून वाट बघत आहे. जगत तर आहेत, पण जगण्याचं कारण त्याची दामिनी त्याच्यापासून कोसो दूर आहे. सुषमा काकी काकांच्या बोलण्याला मध्येच तोडत बोलतात. आहा नाही, माझे अनिल आणि दामिनी तर मर्यादा पुरुषोत्तम राम आणि सीतासारखे आहेत.
किती संकट, किती वनवास आणि किती अग्निपरीक्षा दिल्या आहेत त्या दोघांनी त्यांच्या नात्यासाठी हे आपल्या सगळ्यांनाच डोळ्यासमोर आहे. आणि त्यात या सगळ्या गोष्टीला कारणीभूत पण मीच होते. आधी माझ्यामुळे दोघांमध्ये दुरावा आला होता आणि आता दामिनीचं स्वप्न. गोदावरी बोलू लागतात. मागचा अनिल आणि दामिनीचा प्रवास अडवून त्याचाही आवाज जड झाला होता. डोळ्यात पाणी जमा झालं होतं. दामिनीचा पदोपदी केलेला अपमान तिने मुकाट्याने सहन केला होता, ज्यात तिला झालेला त्रास आठवून आज त्याचं काळीज हेलावून निघत होतं. जे झालं तो एक वाईट काळ होता हे समजून पुढे चालत राहा गोदा, कारण ते दोघं पण मागचं सगळं विसरून त्यांच्या संसाराची नवी घडी मांडत आहेत, ज्यात त्यांना आपल्या साथीची जास्त गरज आहे. तर आता आपण मागच्या सगळ्या गोष्टी उकरून काढत नको बसायला. शशिकांत गोदावरी यांच्या हातावर हात ठेवत त्यांना धीर देऊ लागतात. गोदावरीच्या मनाची व्यथा ते चांगल्या प्रकारे ओळखून होते आणि यावेळेस त्या खरंच मनापासून दुःख व्यक्त करत होत्या हे तिथे सगळ्यांनाच समजत होतं. बरोबर बोलतोय शशिकांत. मुळात दामिनी आणि अनिल यांच्या नात्याला तोडच नाही कोणाचा. एक आदर्श बनून राहणार आहेत यांचं नातं दुनियेसमोर. तुम्ही सगळे बघाच, जसे राधाकृष्ण, शिव पार्वती, सीताराम, अगदी तसेच माझे अनिल आणि दामिनी. तर शेवटी आजी बोलतात. बाकी सगळे पण त्यांच्या या बोलण्याला दुजोरा देतात. इकडे अनिल मात्र या सगळ्या गोष्टीपासून दामिनीच्या विचारात हरवला होता. खुर्चीला मागे मान टेकून डोळे बंद करून शांत पडला होता तो. अचानक त्याच्या कानावर ज्योतीचा आवाज पडतो. भाऊजी चहा घेताय ना? ज्योती त्याच्या चेहऱ्याच्या चेअरवर म्हणजेच त्याच्या शेजारच्या चेअरवर बसत बोलते. तसा एवढा वेळ डोळे बंद करून बसलेला अनिल तिच्याकडे बघत बसतो. घ्या चहा. चहाचा कप उचलून ती त्याच्या हातात देते. वहिनी, इच्छा नाहीये काही घेण्याची, मी नंतर घेईन, आता नको, आता नको काही. अनिल बोलत असतोच की ज्योती त्याचं बोलणं मध्येच तोडते. घ्या, नाहीतर तुमची बायको पण तिकडे तशीच बसून राहील.
बोलतच ज्योती त्याला तिच्या फोनमध्ये काहीतरी दाखवते. अनिल फोन हातात घेतो तर दामिनीचा नंबरवरून ज्योतीला संदेश आलेला असतो. अनिल मेसेज बॉक्स ओपन करून मेसेज वाचतो तर तसं त्याच्या चेहऱ्यावर हलकं हसू पसरतं. ताई प्लीज यांना काहीतरी खायला घाला. मला माहीत आहे आज सकाळपासून माझ्या फोनची वाट बघत बसले असणार आणि त्या नादात जेवायची पण सूद राहिली नसेल यांना. माझ्याशी फोनवर बोलण्याच्या नादात पण जेवणाकडे दुर्लक्ष केलं असणार यांनी. त्यांना खायला द्या आणि नको बोलले ना तर त्यांना माझा हा मेसेज दाखवा. अहो तुम्ही जर काही खाल्ले नाही ना तर पुढच्या रविवारी मी तुमच्याशी बोलणार नाही ना तुमच्यासमोर येणार. प्लीज सावरा स्वतःला आणि खाऊन घ्या काहीतरी. दामिनीचा मेसेज वाचून अनिलला हसावं की रडावं असं झालं होतं. बरोबर हेरलं होतं तिने की अनिल आता स्वतःची खूप वाईट अवस्था करून घेणार आणि काहीही खाणार नाही. म्हणून तिने टाईम संपायच्या आधी फक्त 5 मिनिटे ज्योतीला मेसेज केला होता, तो पण रडत रडत त्याच्या काळजीपोटी. आणि शेवटच्या सेकंदपर्यंत ती ज्योतीच्या रिप्लायची वाट बघत होती. 4 वाजायला 1 मिनिट कमी असतो तेव्हा तिच्या फोनची मेसेजची टोन वाजते. भरल्या डोळ्यांनी ती फोनच्या स्क्रीनवर ज्योतीच्या नावाचं नोटिफिकेशन वाचते आणि टाईम संपला तसा जड मनाने मोबाईल स्विच ऑफ करून जमा करून टाकते. हो ना, खरंच एक दिवस मला येडं करून टाकणार आहे. लांब असून पण माझ्यावर पूर्ण लक्ष आहे मॅडमचं. हलकं गालात हसतच अनिल बोलतो तसं त्याच्यासमोर बसलेली ज्योती पण हसू लागते. चहा घ्या आता, नाहीतर पुढच्या रविवारी तुमच्या बायकोशी बोलणं तर लांब, बघायला तर तरसायला लागेल तुम्हाला. ज्योती हसतच बोलते. तसं अनिल पण केसात हात फिरवत तिच्या हातातून चहाचा कप घेतो आणि ओठांना लावतो. बाकी सगळे मात्र आता एवढ्यात नॉर्मल झालेलं बघून डोळे फाडून ज्योती आणि त्याच्याकडे बघू लागतात. वहिनीने असं काय दाखवलं दादाला की दादा दुसऱ्या मिनिटाला नॉर्मल झाला, ते पण एवढा? नक्कीच काहीतरी तगडी चीज असावी. राहुल हातातला चहाचा कप तोंडाला लावत बोलतो, एकदम डिटेक्टिव्ह असल्यासारखं. तशी अमृता त्याच्या डोक्यात टपली मारते. मूर्खा, काही तगडी बगडी चीज नाहीये. ते तर दामिनी वहिनीने दादासाठी ज्योती वहिनींना मोबाईलवर एक मेसेज ड्रॉप केला होता, तोच दाखवला असेल त्यांना आता त्यांनी. अमृता बोलते आणि परत एक टपली त्याच्या डोक्यात मारते.
ए बोक्या, डोक्यात नको मारू ना. जोरात लागलं तर. आधीच माझा मेंदू तुम्ही सगळ्यांनी डोक्यात मारून मारून पार इकडे तिकडे करून टाकला आहे. तो पण तिची केसांची शेंडी ओढत बोलतो. मेंदू काम करायला डोक्यात मेंदू आहे का तुमच्या चिरंजीव? दगड आहे तिथे दगड. कितीही मारा काही फरक पडणार नाही. रवी काका जरा मोठ्यानेच बोलतात. तसं आता अमृतासोबत अक्षय पण त्याच्या डोक्यात एका मागोमाग टपली मारतात. राहुलचं तोंड तर बघण्यासारखं होतं. काय राव, इज्जत नाहीये माझी या घरात. त्याचं रडण्याचं नाटक परत चालू होतं. पण नेहमीप्रमाणे ते बघायला तिथे कोणीच थांबत नाहीये. जो तो नकारार्थी मान हलवून आपल्या आपल्या कामाला निघून जातात. अनिल तर तिच्या सांगण्यावरून नॉर्मल झाला होता. त्याने स्वतःला सावरलं होतं. पण दामिनीला मात्र स्वतःला सावरून खूप जड जात होतं. कशात मन लागत नाही तिचं. ना जेवणाकडे लक्ष होतं आणि ना कोणाच्या बोलण्याकडे. नेहमीपेक्षा जास्तच शांत झाली होती. नको वाटत होतं तिला हे सगळं करायला, त्याच्यापासून लांब राहायला. पण आयुष्यात पहिल्यांदा त्याने तिच्याकडे काहीतरी मागितलं होतं, जे दामिनीला नाकारताच येत नव्हतं. फक्त त्याच्यासाठी तर ती हा विरहाचा वणवा उरी पेटून हर एक टास्क जीव तोडून पूर्ण करत होती. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.